Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. धानुरी येथे मराठा आरक्षणाचा विजयाचा जल्लोष. लोहारा, जिल्हा धाराशिव. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी सुरू केलेल्या लढ्याला मोठं यश मिळालं आहे. राज्य सरकारने सर्व अटी मान्य करत तसा शासन अध्यादेश काढला आहे. आरक्षणाचा अध्यादेश काढताच लोहारा शहरातील मराठा बांधवांनी एकच जल्लोष केलाय. फटाक्यांची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरवले. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा आरक्षणाचं घोंगडं भिजत पडलं होतं. सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी पुनर्विचार याचिका दाखल असताना राज्य पातळीवरही हे टिकणारं आरक्षण देण्याकरिता सरकार प्रयत्न करत होते. अखेर मनोज जरांगे यांच्या लढ्याला मोठे यश मिळाले आहे. मध्यरात्री तब्बल तीन तास चर्चा झाल्यानंतर सरकारने मनोज जरांगेंच्या सर्व मागण्यांचे सुधारित अध्यादेश जारी करून त्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. या संदर्भात मनोज जरांगे पाटलांनी मध्यरात्री पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. आरक्षण मिळाल्याचे कळताच मराठा बांधवांनी धानुरी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून एकच जल्लोष केलाय. यावेळी एकमेकांना पेढे भरवून तोंड गोड केले. दरम्यान मराठा बांधवांनी शहरातील प्रमुख मार्गावरून वाजत गाजत फेरी काढली आहे. एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटलांचा विजय असो, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे अशा घोषणा देण्यात आल्या. दीर्घ कालावधीच्या लढ्यानंतर आरक्षणाची मागणी पूर्ण झाल्याचा आनंद मराठा बांधवांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता प्रतिनिधी अमर जाधव, सारणीकर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
अनेक घ्या, अनेक झेंडा, अनेक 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 ह्या बाजूला घ्या झेंडा, अनेक घ्या रे ह्या बाजूला, अनेक झेंडा, अनेक.
हा, फोडा.
फोडा हो फुला. ए बारकी खाली बसा. ए झेंडा इकडे कर सोनू.
माझा वैयक्तिक आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.